माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय 43, देवदासाचा पुण्यप्रभाव. श्री गणेशाय नमः. षडानन अगस्तींना म्हणाला, मुनिवर्य, शंकर काशी सोडून सर्व देव गणपती परिवारासह मंदार पर्वतावर राहू लागला. दिवोदास काशीमध्ये राहून पृथ्वीवर धर्मराज राज्य करू लागला. तो आपल्या प्रजेचे उत्तम प्रकारे पालन करीत असे. त्याने स्वतः वरुण होऊन प्रदीर्घ अवर्षणाने भूलोकी उत्पन्न झालेला पाण्याचा हाहाकार नाहीसा केला. त्याने न्यायनीतीने असे राज्य केले की त्याच्या पुण्यप्रतापाने सर्वच प्रजाजन अतिशय धर्मतत्पर सुखी झाले. पापाचे दोषांच्या स्थितच राहिले नाही. यथा राजा तथा प्रजा या वचनाला अनुसरून नागरिकही श्रद्धेने सदाचरण करू लागले. पुरुष एक पत्नी व्रतस्थ तर स्त्रिया पतिव्रता धर्माचे पालन करणाऱ्या झाल्या. चारी वर्णाचे लोक आपापल्या आश्रमाला अनुसरून वागू लागले. त्यामुळे पुण्यप्रभाव वाढला, दारिद्र्य नष्ट झाले. प्रत्येक प्रजाजन इंद्रासमान सुखी वैभवशाली झाला. काशीतील नागरिक त्रिकाळ स्नान करून अविमुक्तेश्वराचे पूजन करीत मग देवदासाचे दर्शन घेऊन आपापल्या कामांना जात. अशा प्रकारे रिपुंजय राजाने अर्थात देवदासाने सृष्टीची घडी बसवली. पण काशीचा वियोग झाल्यामुळे देव मात्र पुरते हतबल झाले होते. एकदा इंद्राने बृहस्पतीची भेट घेतली व म्हणाला, गुरुदेव, देवदासाचा प्रभाव खूपच वाढला. त्याच्यावर संकट येऊन तो निष्प्रभ होईल असा काहीतरी उपाय करा. बृहस्पती म्हणाले, देवेंद्रा, देवदासावर संकट कसे येणार? तो लोकांच्या इच्छेनुरूप वागतो, सर्व प्रजांच्या विचाराने राज्यकारभार करतो. त्याच्या राज्यात धर्म, सहिष्णुता, सुशीलता, सद्गुण, शांतीचा वास आहे. येथे वैर नाही, कलह नाही, पाप नाही. अशा परिस्थितीत विपत्ती येणे कठीण. काशी ही त्याची राजधानी. शंकराशिवाय तिचे महात्म्य कोणीच जाणू शकत नाही. ती नगरी कमळपत्रासारखी अलिप्त आहे. यमही तिच्याकडे पाहत नाही. त्या नगरीत राहणारे पुण्यवान देवदासाला हतबल करण्याचा विचारही तू करू नको. बृहस्पतीचे बोलणे ऐकून इंद्र निरुत्तर झाला. मग तो अग्नीला म्हणाला, रिपुंजयाने शंकरासहित सर्व देवांना काशीतून बाहेर घालवले. असे असताना तू स्वतः तेथे का राहत आहे? तुला त्याच्या राज्यात राहण्याची काही गरज नाही. तू काशीमध्ये ठेवलेली स्वतःची यज्ञमूर्ती ताबडतोब घेऊन ये. अग्नीने इंद्राच्या आज्ञेचे पालन केले. त्याची व्याप्ती पृथ्वीपेक्षा मोठी. त्याने आपले स्वरूप आवरून घेतले. तो स्वर्गलोकी निघून गेला. अग्नी अदृश्य झाल्यामुळे भूलोकातील यज्ञ, होम, हवन, स्वयंपाक, वैश्व देव, धूप, दीप असे सर्वच व्यवहार बंद पडले. अग्नी वाचून लोक संत्रस्त झाले. काय करावे हेच त्यांना सुचेना. प्रजांनी देवदासाकडे गाऱ्हाणे नेले. अग्नी नसल्यामुळे त्याच्यावर किती दुस्सह स्थिती ओढवली ते सांगितले. देवदासाने त्यांचे सांत्वन केले, त्यांना धीर दिला. तो म्हणाला, प्रजाजनांनो, अग्नी वाचून तुमचे किती हाल होत आहेत याची मला कल्पना. तुम्ही सर्वजण मला पूज्य मानता, माझ्या आज्ञेचे पालन करता. माझ्या राज्यात तुम्हाला संकट येणे माझे अपयशच होय. मी तुम्हाला स्वतःला तुमचा राजा म्हणून घेणे योग्य नाही.
हे राज्य माझ्या ब्रह्मदेवाने मला दिले, ते मी कोणाच्या भरवशावर अंगीकारले नाही. इंद्राच्या सांगण्यावरून अग्नी येथून निघून गेला. त्यामुळे यज्ञयाग बंद पडले. आता हविर्भाग न मिळेन असा झाल्यावर देवक्षुधेने व्याकुळ होतील त्याचे काय? इंद्राने विचार करून स्वतः सहित सर्व देवांना संकटात लोटले. तुम्ही काळजी करू नका, स्वस्थपणे आपापल्या घरी जा. मी तुमच्यासाठी स्वतः अग्नी प्रगट करीन. राजा आज्ञेने सर्व प्रजा आपापल्या घरी परतल्या. दिवोदासाने आपल्या मंत्र्याची क्षमा घेतली. तो म्हणाला, अग्नी स्वर्गलोकी गेला, आता कोणकोणते देव येथे उरले? त्यांनाही माझ्या राज्यात राहू द्यायचे नाही असा माझा निर्धार. हा अग्निपुत्र अत्रिपुत्र चंद्र येथे काय करतो? कश्यपुत्र समीर म्हणजे वारा, त्याची माझ्या राज्यात कोणाच्या परवानगीने ये जा चालू? कर्दमपुत्र वरुण कशासाठी दृष्टी करतो? अग्नी गेला, त्याच्या मागोमाग सर्वांनाही बाहेर घालवा. सूर्याला जायचे असेल तर त्यालाही जाऊ द्या. माझ्या प्रजाची काळजी करण्यास मी एकटाच समर्थ. दिवोदासाच्या आज्ञेने त्याच्या मंत्र्यांनी चंद्र, वायू, वरुण या सर्वांना बाहेर घालवले. ते मंदराचलावर निघून गेले. दिवोदासाचे तपसामर्थ्य एवढे थोर होते की तो स्वतःच अग्नी, पवन, वरुण, सूर्य, चंद्र अन्य देवतांची कार्य सांभाळू लागला. अष्टदिक्पालही तोच झाला. त्याने आपल्या प्रजांना कसलीच कमतरता भासू दिली नाही. दिवोदासाचे अलौकिक सामर्थ्य पाहून इंद्राला भय आणि दुःखाने ग्रासले. त्याने बृहस्पतीचे विचार विमर्श केला. त्याच्या सांगण्यावरून यमाला पाचारण केले व म्हणाला, हे सूर्यपुत्रा, तुझे 14 कोटी दूत पृथ्वीवर संचार करीत असतात. तेथे सूर्यवंशी राजा दिवोदास याचे आधिपत्य आहे. तुला सर्वांचे शुभाशुभ कर्म स्पष्ट दिसते. दिवोदासाच्या आचरणात तुला असा एखादा दोष आढळला की ज्याच्यामुळे तो शिक्षेस पात्र होऊ शकेल. या म्हणाला, मी माझ्या दूतांना त्या कामासाठी आधीच पाठवले होते. ते तुझ्या समक्ष सर्व वर्तमान सांगतील. तेव्हा अधर्म अनाचार म्हणाले, देवदासासारखा न्याय, नीती, धर्माने वागणारा राजा आम्ही आजपर्यंत पाहिला नाही. त्याच्या पुण्यप्रभावाने सर्व पृथ्वीच व्यापून टाकले. चित्रगुप्त म्हणाला, देवेंद्रा, दिवोदासाच्या राज्यात पुण्याचा व सद्भावांचा सुकाळ. त्या शूर राजाने स्वबळावर सर्व पृथ्वी सांभाळली. गर्भ म्हणाला, मी दंभ, काम, लोभ यांना घेऊन त्याच्या राज्यात प्रवेश करण्याचा खूप प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. तेथे घरोघरी लक्ष्मीचा वास आहे, त्यामुळे दुर्दशा, दारिद्र्य नाही, हव्यास नाही. श्रद्धेने अग्निहोत्रादी कर्म केली जातात, त्यामुळे पापांना थारा नाही. नित्य दान धर्म केला गेला जातो म्हणून व्याधी नाही. शांती, क्षमा यांच्यामुळे तृष्णा व कल्पना यांचा उद्भवच होत नाही. ज्ञानामुळे आशा व मनीषा समूळ नाहीशा झाल्या आहेत. अर्थात दिवोदासाचे प्रजाजन राजाप्रमाणेच वैभवसंपन्न, धैर्यवान, धार्मिक, नम्र, शीलवान, गुणवान, दानी, निस्पृह, सदाचारी, ज्ञानी आहे. तेथे पाप प्रवेश करू शकत नाही. हे वृत्त ऐकून इंद्र स्वस्थ बसला. देवदासापुढे आपले काही चालणार नाही याची त्याला पूर्ण कल्पना आली. या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला. काशीखंड पूर्वार्ध समाप्त झाला. आता पुढील कथा श्रीकाशीखंड उत्तर अर्ध अध्याय 44 आपण बघूया पुढच्या अध्यायात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.